नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी वर्षा पाटील.
मी शुभांगी पाटील. आमच्या आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज काय स्पेशल बनवणार आहेस ताई?
अगं आज 7 जून ना, आज मृग नक्षत्र निघतं ना, मग आपण आज शेवग्याची भाजी नाही का बनवत? मग आज शेवग्याच्या पाल्यांची भाजी बनवणार आहे. आपण त्याला मिरग म्हणतो. मंडळी चला तर मग तुम्हाला आता मी शेवग्याच्या पानांची भाजी दाखवते कशी करायची ते. इथे मी शेवग्याच्या पाला घेतलेला आहे आणि तो पण कोवळा कोवळा घ्यायचा आहे आणि तो एक थोडा वेळ 5 मिनटं वाफवून घ्यायचा आहे. भाजी उकडेपर्यंत आपण इथे तूर डाळ भिजत घालायची आहे. भाजी काही जास्त वाफवायची नाही, एक 5 मिनटंच वाफवायची आहे. आणि भाजी 5 मिनटं वाफवल्यानंतर ती या चाळणीत घेऊन अशी चावीला धरून चोळून चोळून त्याला धुवायची आहे, म्हणजे हाताने कुस्करून कुस्करून धुवून काढायची आहे. भाजी हाताने चांगली पिळून घ्यायची आहे आणि त्यातलं पाणी पूर्ण नितळून काढायचं आहे.
अगं ताई, मी असं ऐकले की आजी आजोबा वयस्कर माणसं म्हणतात की ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या अंगातील रोगराई निघून जाते.
खरं आहे वर्षा तुझं. मी पण असंच ऐकले आणि आजचं विज्ञानही हेच सांगते की आता दुधाच्या 4 पटीने या भाजीत कॅल्शियम मिळतं. असे बरेचसेच अजून काही फायदे आहेत. भाजी आता चांगली पिळून ठेवल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये जिरं टाकायचं आहे. मग कांदा घालायचा आहे. कांदा जरा जास्त घातला तरी चालेल. आणि कांदा भाजत आल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मी ते आलं लसूण चेचून घेतले खलबत्त्यात. कांदा लसूण भाजल्यानंतर त्यात भाजी टाकायची आहे आणि भाजी मोठ्या गॅसवरतीच चाटचाट अशी भाजू द्यायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. भाजी कोरडी असल्यामुळे मोठ्या गॅसवरती भाजायला जमते आणि येते पण भाजायला. भाजी चांगली परतून घेतल्यानंतर त्यात मी लाल तिखट घातलेलं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद घातली अर्धा चमचा आणि जी आपण डाळ भिजत घातली होती सुरुवातीला ती टाकायची आहे आणि कोथिंबीर घातली आहे मी याच्यात. आणि हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं भाजी चांगले हलवून घ्यायचे आहे. परत मिश्रण हे एकजीव करून घेऊन त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून चांगलं आता झाकण ठेवून वाफवायचे आहे.
ही भाजी तुम्ही आणि दुसऱ्या पद्धतीने बनवू शकता. तुम्ही न वाफवता सुद्धा करू शकता किंवा तुम्ही डाळ घालून ज्यावेळी आपण भाजी शिजत टाकतो त्यावेळी त्यात डाळ घालून चांगली शिजवून पण घेऊ शकता. या पद्धतीने पण होऊ शकते ही भाजी. अशा प्रकारे 2-3 प्रकारे ह्या भाजीचे आहेत. तुमच्याकडे ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवतात ते कमेंट करून सांगा.
आमच्या ताईंनी बनवलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला भाजी कशी वाटली. धन्यवाद.
धन्यवाद.